निवडणुकीच्या तोंडावर राजकीय विरोधकांना टार्गेट करून पक्षबदलासाठी भाग पाडणाऱ्या सरकारच्या राजकारणाचे सोमवारी उच्च न्यायालयानं वाभाडे काढल्यात. सरकार राजकीय सूडबुद्धीनेच वागतंय, केवळ विरोधी पक्षातील राजकीय नेत्यांवर कारवाई केली जाते. दबाव तंत्रापुढे नमून तो विरोधी नेता सत्तेत आला की त्याचे गुन्हे माफ केले जातात. त्याने काहीच गैर न केल्याचं चित्र उभं करून पाठीशी घातलं जात आहे. बेकायदेशीर गोष्टी अचानक कायदेशीर वाटतात. सरकारची नेमकी भूमिका काय हे नागरिकांना कळू देत, असे स्पष्ट निरीक्षण नोंदवत न्यायालयाने सरकारच्या कार्यपद्धतीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या वृत्तविश्लेषणमध्ये आपलं स्वागत. सोमवारी उच्च न्यायालयाने सरकारचे वाभाडे काढत काही महत्त्वपूर्ण निरीक्षणे नोंदवली आहेत, ती आज आपण जाणून घेणार आहोत सविस्तर. दापोलीतील साई रिसॉर्टच्या बांधकामामध्ये अनियमितता असल्याचा आरोप करत सरकारने कारवाई सुरू केली. ही कारवाई राजकीय हेतूने प्रेरित असल्याचा दावा करीत व्यावसायिक सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. साई रिसॉर्टचे बांधकाम पाडण्याच्या अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांच्या 6 डिसेंबर 2023 रोजीच्या आदेशाला त्यांनी आव्हान दिलंय. त्यांच्या याचिकेवर न्यायमूर्ती माधव जामदार यांनी एकलपीठापुढे सोमवारी सुनावणी झाली. यावेळी न्यायालयानं सरकारच्या राजकीय सूडबुद्धीच्या कार्यपद्धतीचा चांगलाच समाचार घेतला. सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी साई रिसॉर्टमधील अतिरिक्त बांधकाम महिनाभरात स्वखर्चानं पाडण्याची तयारी मागील सुनावणीवेळी दर्शवली होती. सोमवारी झालेल्या सुनावणीवेळी कदम यांच्यातर्फे ॲडव्होकेट साकेत मोने यांनी बाजू मांडली. न्यायालयाला दिलेल्या हमीनुसार महिनाभरात 15 एप्रिलपूर्वी रिसॉर्टचे अतिरिक्त बांधकाम हटवले जाईल असे ॲडव्होकेट मोने यांनी सांगितले. तसेच उर्वरित बांधकामाला अंतरिम संरक्षण देण्याची विनंती केली. ही विनंती मान्य करीत न्यायालयानं सदानंद उर्फ आप्पा कदम यांना मोठा दिलासा दिला. तर याआधी किती बांधकामांवर सरकारनं कारवाई केली असा प्रश्न न्यायालयानं उपस्थित केला. सरकार केवळ साई रिसॉर्टवर कारवाई करत आहे. सागरी किनारा क्षेत्र नियमावलीच्या म्हणजेच CRZच्या अधिसूचनेचं उल्लंघन करून अनेक बेकायदा बांधकामे उभी राहिल्याचा दावा सदानंद उर्फ आप्पा कदम यांनी केला होता. त्यावर सरकारने रत्नागिरीतील बांधकामांवर केलेल्या कारवाईची आकडेवारी प्रतिज्ञापत्रातून सादर केली. त्याचाही न्यायालयानं समाचार घेतलाय. महाराष्ट्र राज्य म्हणजे रत्नागिरी राज्य नव्हे असे फटकारतानाच राज्यभरात CRZ हद्दीतील किती बेकायदा बांधकामांवर कारवाई केली याचा तपशील संबंधित अधिकाऱ्यांमार्फत महिनाभरात प्रतिज्ञापत्राद्वारे सादर करण्याचे आदेश देत सुनावणी 17 एप्रिलपर्यंत तहकूब केली आहे. सुनावणीवेळी सरकारतर्फे विशेष सरकारी वकील राजीव कुमार यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. त्यावर तुम्ही कुठल्या राजकीय नेत्याची बाजू मांडण्यासाठी उभे राहिले नाहीत हे लक्षात ठेवा असं न्यायालयानं बजावलंय.
सरकार न्यायालयीन आदेशाचे कितपत पालन करते हे आम्हाला चांगलेच ठाऊक आहे, अशी टिप्पणी देखील न्यायालयानं केली आहे. तर साई रिसॉर्टवरील कारवाई ही राजकीय हेतूने प्रेरित असल्याचं देखील म्हटलंय. साई रिसॉर्टवरील कारवाई प्रथमदर्शनीय राजकीय हेतूनं प्रेरित आणि सूडबुद्धीनं केल्याचं दिसून येत आहे, असं निरीक्षण न्यायालयाने सुनावणीवेळी नोंदवलंय. तसेच पुढच्या 10 ते 15 दिवसात याचिकाकर्ते म्हणजेच सदानंद उर्फ आप्पा कदम पक्ष बदलला की लगेच कथित बेकायदा बांधकामही कायदेशीर म्हणून जाहीर कराल, असा टोला न्यायालयानं सरकारला लगावलाय. केंद्रीय मंत्री बनलेल्या माजी मुख्यमंत्र्यांच्या बंगल्याचं काय, असा प्रश्न देखील न्यायालयाने यावेळी उपस्थित केला. आम्हाला महाराष्ट्र सरकारची कार्यपद्धती चांगलीच ठाऊक आहे. एका माजी मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर कारवाई सुरू करण्यात आली होती. संबंधित माजी मुख्यमंत्री आता केंद्र सरकारच्या मंत्रिमंडळात आहेत. त्यांच्या बंगल्यावरील कारवाईचं पुढे काय झालं, असा काय चमत्कार झाला आणि ती कारवाई थांबवली गेली, असा खरमरीत सवाल देखील न्यायालयानं उपस्थित केला. या सर्वांसह न्यायालयाने काही महत्त्वाची निरीक्षणे देखील नोंदवली आहेत. तर सरकार केवळ विरोधी पक्षातील नेत्यांवर कारवाई करत आहे. पक्षबदलाचा निर्णय घेईपर्यंत कारवाईचा ससेमिरा मागे लावला जातो. ज्या विरोधी नेत्यांवर कारवाईचा बडगा उगारला जातो तो नेता एकदा सत्तेत सोबत आला की त्याची पाठराखण केली जाते. जो आधी गुन्हेगार वाटतो तोच सत्तेत येताच स्वच्छ चारित्र्याचा कसा होतो? एखादं बांधकाम बेकायदेशीर असल्याचा कांगावा करीत कारवाईचा धडाका लावता, मग त्या बांधकामाशी संबंधित नेत्यानं पक्ष बदलला की लगेच ते बांधकाम कायदेशीर कसं होतं? त्यावेळी कारवाई थंड बस्त्यात का टाकली जाते? साई रिसॉर्टच्या बांधकामामध्ये CRZ नियमावलीचे उल्लंघन झाले म्हणता, मग राज्यभरात CRZ हद्दीतील किती बेकायदा बांधकामांवर कारवाई केली ते आम्हाला सांगा, असं न्यायालयानं म्हटलंय. तर बांधकाम बेकायदेशीर असेल तर त्यावर कारवाई केली पाहिजे, याबाबत आमचे दुमत नाही. मात्र राजकीय हेतूनं अचानक भूमिका का बदलली जाते याचे आश्चर्य वाटते, अशी टिप्पणी न्यायालयानं केली आहे. न्यायालयाने लगावलेला टोला तुम्हाला योग्य वाटतोय का? तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून सांगा आणि माझे कोकणला सबस्क्राईब करायला विसरू नका.